नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे तीन हजार सातशे पंचावन्न क्विंटल. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे दोनशे पंच्याण्णव क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे तीनशे पंचावन्न क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी. आवक आहे सहा हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे बारा हजार आठशे पंचावन्न क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे एकशे पन्नास क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती राथा. आवक आहे सहाशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये.